नमस्कार मित्रांनो, राज्यातील बांधकाम कामगारासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मित्रांनो, राज्यातील बांधकाम कामगार महामंडळामार्फत बांधकाम क्षेत्रातील कामगारासाठी विविध प्रकारच्या योजना राबविल्या जातात आणि याच अंतर्गत घरकुलासाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे अटल बांधकाम कामगार आवास योजना. मित्रांनो, राज्यामध्ये घरकुलाचे जे लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांकडे जर जागा नसेल तर ती जागा खरेदी करिता पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेच्या अंतर्गत 1 लाख रुपयाचं अनुदान दिलं जात आहे आणि याच पार्श्वभूमीवरती बांधकाम कामगारांना देखील घरकुलासाठी जर जागा उपलब्ध नसेल तर जागा खरेदीसाठी दिलं जाणारं 50,000 रुपयाचं अनुदान आता 1 लाख रुपये करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या विभागाची महत्त्वपूर्ण अशी बैठक 9 सप्टेंबर 2024 रोजी पार पडलेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीमध्ये बांधकाम कामगारांना gharkul बांधकामासाठी जागा उपलब्ध नसेल तर ती जागा खरेदी करण्यासाठी आता 1 लाख रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आमदार आशिष जयस्वाल यांच्या माध्यमातून या जागा खरेदीला दिले जाणारे अनुदान हे 50,000 1 लाख रुपये करण्यासाठी निवेदन देण्यात आलं होतं, मागणी करण्यात आलेली होती. याच पार्श्वभूमीवरती 50,000 रुपयाच्या ऐवजी हे 1 लाख रुपयाचं अनुदान करण्यात आलं आहे. याचबरोबर बांधकाम कामगारांना दिले जाणारे 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र हे सर्व याचं वितरण करण्यासाठी प्रक्रिया पार पाडावी अशा प्रकारचे निर्देश या बैठकीमध्ये देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे बांधकाम कामगारासाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता gharkul बांधकाम करण्यासाठी जागा उपलब्ध नसेल तर जागा खरेदी करिता 1 लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी राबविल्या जाणाऱ्या सर्व योजना ऑनलाईन पद्धतीने राबविल्या जातात. याच्यासाठी आपण जर पाहिलं तर तालुक्याच्या ठिकाणी बांधकाम कामगार सुविधा केंद्र स्थापन करण्यात आलेले आहेत आणि याच्याच माध्यमातून बांधकाम कामगारांना विविध प्रकारच्या योजनेचा लाभ दिला जातो. कोणकोणत्या योजना राबविल्या जातात, या योजनेसाठी अर्ज कसा केला जातो, या अगोदर आपण याविषयी सविस्तर माहिती घेतलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.